नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत खास एक व्हिडिओ गौरी पूजनाचा. 3 दिवसाचा हा उत्सव आपल्या घराघरात साजरा होणारा हा सुंदर सोहळा श्रद्धा, भक्ती आणि आनंदाने भरलेला असतो. चला तर मग सुरुवात करूया या मंगलमय प्रवासाला. गौरी आगमनापासून ते विसर्जनापर्यंतच्या कार्यक्रमाला कसा करावा, कोणत्या टायमात गौरीचे आवाहन करावे, विसर्जन कोणत्या टायमात करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. गौरीच्या पूजेची पद्धत आणि परंपरा सगळीकडे वेगवेगळी असते. काही कुटुंबामध्ये गौरीचा मुखवटाच असतो, तर काही पारंपरिक पद्धतीने जलाशयातून 5, 7 किंवा 11 खडे आणून ती दगडं घेऊन त्यांना गौरी स्वरूप मानून पूजा केली जाते. काही ठिकाणी 5 भांडी उतार असून त्यावर गौरी मुखवटे लावले जातात, तर काही ठिकाणी घरांमध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, हरभरा डाळी इत्यादी धान्यांचा ढीग साचून झाकलेले असतात, तर गौरीची चित्रे किंवा पत्रके देखील उपलब्ध असतात, ज्यांची मनोभावे पूजा केली जाते. हे पूजन करण्याच्या विविध पद्धती आहेत. यामध्ये परंपरेनुसार धातूची, मातीची प्रतिमा किंवा कागदावर श्री गौरीचे चित्र काढून, तर काही ठिकाणी नदीकाठचे 5 लहान खडे आणून गौरीचे पूजन केले जात असते. अनेक ठिकाणी तर 5 लहान मडक्यांची उतरण रचून त्यावर गौरीच्या मातीचा मुखवटा ठेवतात. काही ठिकाणी धातूच्या कोठ्यांवर मुखवटे ठेवतात. काही ठिकाणी सुवासिक फुले येणाऱ्या वनस्पतीची रोपे अथवा तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा तयार करतात आणि त्यावर मातीचा मुखवटा चढवतात. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारची पद्धत ही वेगवेगळ्या ठिकाणी असते. गौरी पूजनाच्या पहिल्या दिवशी काय करावे ते आपण बघूयात. यावर्षी गौरी आवाहन हे 31 ऑगस्ट रविवारी आलेले आहे आणि दुपारी 5:27 पर्यंत गौरी आवाहन करता येऊ शकते. परंपरेनुसार गौरी आवाहन करताना ज्या महिला गौरी घरात घेऊन येतात त्यांचे पाय ही दुसरी महिला दूध आणि कोमट पाण्याने धुत असते आणि त्यांच्या पायावर कुंकवाने स्वास्तिक काढत असते. घराच्या दारापासून लक्ष्मीच्या पायाचे ठसे उमटवतात. घरात येताना पावलांवरून गौरीचे मुखवटे आणतात. शंख वाजवून गौरीचा घरात आगमन केलं जातं. लक्ष्मी आली, सोन्याच्या पावलांनी आली असे म्हणत गौरीची स्थापना करण्यापूर्वी त्या संपूर्ण घरात मिरवत घरातील समृद्धी, दूध दुभत्यांची जागा व इतर गोष्टी दाखवण्याची प्रथा असते. मग देवघरासमोर लक्ष्मीचे आगमन करून घरात ऐश्वर्य नांदो आणि वैभव निर्माण हो, सुख समृद्धी येवो अशी प्रार्थना केली जाते. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसून अलंकारांनी सजवली जातात. गौरी सजवल्यानंतर शुभ मुहूर्तावर गौरी बसवण्यात येतात. गौरी शुभ मुहूर्तावर बसवल्याच्या नंतर त्यांची आरती करण्यात येते आणि त्यांना काही ठिकाणी चहा पाणी आपली जशी परंपरा आहे तशी त्याप्रमाणे त्यांची खातरदारी करण्यात येत असते. या गौराईचा दुसरा दिवस असतो गौरी पूजनाचा. तर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर गौरीचे महापूजन केले जाते. या दिवशी पाना फुलांची आरास करतात, शेवंतीची वेणी माळवतात, हार चाफ्याचे फुलं, केवड्याचे पान वाहतात. गौरीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा केली जाते व महानैवेद्य दाखविला जातो. माहेरी आलेल्या गौरीला विशिष्ट प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची इथे पद्धत असते. गौरींना वेगवेगळे फळे अर्पण केली जातात आणि धान्याच्या राशी लावल्या जातात. अनेक ठिकाणी आपल्या परंपरेनुसार नैवेद्याचा फुलोरा तयार केला जातो. माहेरवाशीन ज्येष्ठ गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवण्यात येतो. नैवेद्याला 16 भाज्या, 16 कोशिंबीर, 16 चटण्या, 16 पक्वाने तसेच फराळाचे पदार्थ केले जातात. पुरणाची 16 दिव्यांची आरती करण्यात येते. संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ करण्यात येतो. अनेक जागी रात्री झिम्मा फुगड्या, घागरी फुंकणे असे खेळ खेळण्यात येतात. गौरी विसर्जनाचा तिसरा दिवस. तर यावर्षी गौरी विसर्जन हे मंगळवारी 2 तारखेला होणार आहे. तर गौरी विसर्जनाचा टाइम हा रात्री 9:51 पर्यंत राहणार आहे. तिसऱ्या दिवशी मूल नक्षत्रावर गौरीचे खीर कानवल्याचा नैवेद्य दाखवून विसर्जन करण्यात येते. या दिवशी कापसाची गाठ बांधतात. सूतमध्ये हळद, कोरडे फळे, तमालपत्र, फुलं, झेंडूची पाने, काजूची फुले, रेशमी धागा मिसळतात. गौरी पूजन करून आरती करतात. परंपरेनुसार मुखवटे हलवण्यात या दिवशी येत असतात. खडे असल्यास नदीत विसर्जन करून परत येताना नदीतील माती घरी आणून ती सर्व घरभर पसरवण्यात येत असते. तर आपल्या गौरी विसर्जनाच्या दिवशी आपण जेव्हा विसर्जन करतो तेव्हा आपण जे पाणी असते ते विहीर नदीत नेऊन टाकतो. त्या दिवशी आपण नदीतील थोडीशी वाळू ही आणून आपल्या सर्व घरभर पसरवावी. तिसऱ्या दिवशी काही भागात गौरीच्या पूजेबरोबरच गुंडांना कापसाच्या 16 गाठी देऊन पूजा केली जाते. तो गुंडा मग हळदीचे रंगवून दोरा घरातील सुना मुलींच्या गळ्यात बांधण्यात येतो आणि जो दोरा घरातील सुनांना आणि मुलींना घालण्यात येतो त्याची अश्विन वद्य अष्टमीला गळ्यातून काढून पूजा केली जाते. ही दोरी महालक्ष्मी असल्याचे प्रतीक समजले जाते. अशा पद्धतीने करतात गौरी आवाहन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जन. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. तर काही ठिकाणची पद्धत सांगितली गेली नसेल तर माफ करा आणि अशा प्रकारे आपण गौरीचे आवाहन, पूजन आणि विसर्जन करा. मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण ज्येष्ठा गौरी पूजनाची संपूर्ण माहिती जाणून घेतली. पूजन कसे करावे, योग्य वेळ कोणती आहे, विसर्जनाची वेळ कोणती आहे, असं आपण संपूर्ण पाहिलं. गौरी मातेच्या कृपेने आपल्या घरात सुख, शांती, ऐश्वर आणि मंगल कार्याची वृद्धी हो अशा मनपूर्वक शुभेच्छा आणि प्रार्थना. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भक्तिमय व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.